लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तो मैं बोला मैं तो मराठा हूँ, लेकिन मैं चाहने वाला हूँ उनका कि बेटा हिंदुस्तान का बेताज बादशाह और उसकी समाधि इधर है, मेरे को मालूम नहीं थी, मैं हमेशा आता हूँ करके, लेकिन मेरे को देखना है उधर किधर है करके.
हाँ. हाँ हाँ. अच्छा.
अरे आओ, आ जाओ ना भाई, आ जाओ ना, आ जाओ ना भाई.
हाँ ना. <laughs>
तो मैं उधर गया था, परसों गया था मैं.
हाँ.
तो देख के आया कि इतना बड़ा औरंगजेब की समाधि वो खुलताबाद में ली है करके, मैं तो हैरान रह गया.
बराबर. हाँ ना.
वो पुराने जमाने की समाधि वगैरह सब लेके रखी है और एकदम मस्त लगा मेरे को.
बराबर बराबर. हाँ.
मैं वहाँ से आपको वीडियो कॉल भी करने वाला था, लेकिन वो लोग हैं ना उधर वाले, तो कम से कम 10-15 मिनट से मेरे से बात कर रहे थे, कहाँ से आए करके.
हाँ, करने का था ना. हाँ. हाँ.
तो मैंने बताया मैं त्र्यंबक से हूँ और वो उधर कोकनी करके बहुत बड़ा खानदान है, बहुत बड़ा है.
हाँ. हाँ.
लेकिन वो हम हमेशा बैठते हैं इधर उधर, लेकिन हमको मालूम नहीं था कि औरंगजेब की समाधि महाराष्ट्र में है करके.
हाँ हाँ.
लेकिन जब मालूम पड़ी तो मेरे को अचंभा हुआ और मेरा जाने का मन किया.
अच्छा.
हाँ, तो मेरे को बहुत मस्त लगा, इसलिए मैं बोला आपको एक बार फोन करके बताओ करके.
वाह वाह.
मेरी लड़की भी बोली हर किताब में इसमें उसका नाम आता है, बोलो वो बादशाह की समाधि इधर है, जैसे आपने त्र्यंबक में निवृत्तिनाथ महाराज की समाधि है ना, तो उसको मैंने बताया कि ये औरंगजेब की समाधि है और वो हिंदुस्तान का बेताज बादशाह था.
हाँ. हाँ हाँ. वाह वाह.
तो उसको भी अच्छा अचंभा लगा कि इधर कैसे इतना बड़ा आदमी का समाधि ऐसा वैसा.
<laughs>
दोन व्यक्तींमधील हे संभाषण सध्या नाशिकमध्ये चर्चेचा विषय ठरले आहे. संबंधित तरुणाविरोधात आता तीव्र संताप देखील व्यक्त केला जातोय. छत्रपती संभाजीनगर जवळील खुलताबाद येथील औरंगजेबची समाधी पाहून खुश होत त्याची तुलना थेट त्र्यंबकेश्वराच्या संत निवृत्तीनाथांच्या समाधीशी केल्यानं मूळचा निफाड येथील रहिवासी असलेला परंतु सध्या त्र्यंबकेश्वरमध्ये वास्तव्याला असलेल्या एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या हे प्रकरण आता चांगलंच अंगलट आलेलं आहे. त्र्यंबकेश्वरमधील राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा शहराध्यक्ष किरण लहू चौधरी हा 3 दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे गेलेला होता. तिथे जवळच खुलताबाद येथे औरंगजेबाची समाधी असल्याचं समजताच त्याला समाधी पाहण्याची इच्छा झाली. खुलताबाद गाठत औरंगजेबाची समाधी पाहून तो त्र्यंबकला परतला. 2 दिवसांना त्यानं त्र्यंबकेश्वरमधील आपल्या एका मित्राशी मोबाईलवर संभाषण करताना मी खुलताबाद येथे गेलेलो होतो, तेथे औरंगजेबाची समाधी पाहून खुश झालो, ही समाधी त्र्यंबकच्या निवृत्तीनाथांच्या समाधीसारखीच आहे अशी भावना व्यक्त केली. आणि या संभाषणाची ही ऑडिओ क्लिप सध्या प्रचंड व्हायरल झालेली असून नाशिक शहरात यानं प्रचंड खळबळ उडालेली आहे. या संदर्भात त्र्यंबक पोलीस ठाण्यात फिर्यादी नवनाथ कोठुळे यांनी तक्रार दाखल केलेली आहे. ज्या औरंगजेबानं हिंदू स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांना तुरुंगात डांबलं त्या औरंगजेबाची आमच्या देवांशी कदापि तुलना होऊ शकत नाही. आमच्या धार्मिक भावना दुखावलेल्या गेल्या आहे, त्यामुळे संबंधितावर तातडीनं गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते.
किरण चौधरी नामक व्यक्तीने छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन एका मुस्लिम बांधवाला फोन केला आणि त्यांना फोन करत असताना त्याने त्या औरंग्याची तुलना आमच्या देवदेवतांशी केली. ज्या स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांना त्या औरंग्याने तुरुंगात डांबून ठेवले, छत्रपती संभाजी महाराजांचे अतिशय क्रूर कर्म करून त्यांना छळछळ करून ज्या औरंग्याने त्यांना मारलं, ज्याने तमाम निरपराध हिंदू बांधवांना क्रूर कर्म करून त्या ठिकाणी त्यांचा छळछळ करून त्यांना मारलं, हिंदूंचे जे धार्मिक स्थळं असतील त्या धार्मिक स्थळांना या औरंग्याने उद्ध्वस्त करण्याचं काम ज्याने केलं, अशा औरंग्याची तुलना आमच्या देवदेवतांशी या किरण चौधरी नामक व्यक्तीने केली आणि म्हणून तमाम हिंदू बांधवांच्या भावना त्या ठिकाणी दुखवल्या गेल्या आणि म्हणून आम्ही संपूर्ण हिंदू बांधवांच्या वतीने त्या किरण चौधरी नामक व्यक्तीवर त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन 11 तारखेला गुन्हा दाखल केला आणि 12 तारखेला त्या किरण चौधरीला पोलिसांनी अटक देखील केली.
ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर हिंदुत्ववादी तरुणांमधून आता रोष व्यक्त केला जातोय. त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन गाठत हिंदुत्ववादी तरुणांनी सदर इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यानुसार किरण चौधरी याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला असून रात्री उशिरा त्याला त्र्यंबक पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तर त्याची आता चौकशी केली जाते. औरंगजेबाचं उदात्तीकरण कदापि खपवून घेतलं जाणार नाही, असा इशारा हिंदुत्ववादी युवकांनी एकत्र येऊन या घटनेचा निषेध करताना दिलेला आहे. दरम्यान हा संशयित तरुण राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचा शहराध्यक्ष असून त्याचा त्र्यंबकेश्वर या ठिकाणी लॉजिंगचा व्यवसाय आहे. तर तो मूळचा निफाड तालुक्यातील दिघी येथील रहिवासी असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.